आज मी तुमच्यासाठी एक असा टॉपिक घेऊन आलोय जो तुम्हाला थेट अंतराळात घेऊन जाईल. होय, मी बोलतोय गगनयानबद्दल. भारताची पहिली मानवी अंतराळ मोहीम जी आपल्या देशाला ताऱ्यांच्या पलीकडे घेऊन जाणार आहे. पण थांबा, जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आलेला आहात तर मित्रांनो लगेच खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बाजूचे बेल नोटिफिकेशन पण ऑन करून घ्या, कारण इथे तुम्हाला अशीच माइंड ब्लोईंग इन्फॉर्मेशन मिळणार आहे जी तुम्ही कुठेही मिस करणार नाही. चला आता लगेच सीट बेल्ट बांधा आणि या गगनयानाच्या थरारक प्रवासाला जॉईन करा. Gaganyaan म्हणजे नेमकं काय? इमॅजिन करा एक स्वदेशी अंतराळयान जे भारतीय अंतराळवीरांना पृथ्वीपासून चारशे किलोमीटर उंचीवर अंतराळात घेऊन जाणार आहे. हे अंतराळवीर तिथे तीन ते सात दिवस राहतील, ताऱ्यांमध्ये फिरणार आणि नंतर सेफली भारतीय समुद्रात परत येणार. गगन म्हणजे आकाश आणि यान म्हणजे वाहन, म्हणजे हे आहे आपल्या आकाशातील सुपर हिरोवालं वाहन. पण थांबा, ही मोहीम फक्त अंतराळात जाण्यापुरतीच नाही, यामुळे भारत जगातला चौथा असा देश बनेल जो स्वतःच्या ताकदीवर माणसांना अंतराळात पोहोचवू शकतो. फक्त अमेरिका, रशिया, चीन यांनीच हे आधी केलेलं आहे आणि आता आपला नंबर आहे. किती प्राऊड मोमेंट आहे नाही? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आता तुम्ही म्हणाल Gaganyaan काय इतकं खास आहे, याची उद्दिष्टे काय आहेत? चला एक एक पॉइंट मध्ये डीप डाईव्ह करूया, म्हणजे ज्याची तुम्हाला भव्यता कळेल. अकॉर्डिंग टू ISRO, आम्ही फक्त चंद्रयान किंवा मंगळयानच नाही तर माणसांनाही अंतराळात पोहोचवू शकतो. ही मोहीम भारताची ताकद जगाला दाखवणार आहे. इमॅजिन करा आपले अंतराळवीर भारताचा झेंडा अवकाशात फडकवताना. Gaganyaan म्हणजे आपल्या स्वदेशी टेक्नॉलॉजीचा एक भन्नाट प्रदर्शन. यामुळे आपण अंतराळात आत्मनिर्भर होणार आहोत आणि जगाला म्हणणार आहोत आम्ही पण कुठे कमी नाही. ही मोहीम उद्योगाला अंतराळात बूस्ट देणार आहे. नवीन कंपन्या, नवीन जॉब्स आणि भारताचं नाव पूर्ण जगात गाजेल. दोन हजार तेहतीस पर्यंत आपली स्पेस इंडस्ट्री ही साधारण ते चौवेचाळीस बिलियन डॉलर्सची होणार आहे. Gaganyaan ही फक्त एक सुरुवात आहे. ISROचं स्वप्न आहे की दोन हजार पस्तीस पर्यंत आपण स्वतःचं भारतीय स्पेस स्टेशन अंतराळात पोहोचवणार आहोत आणि दोन हजार चाळीस पर्यंत चंद्रावर आपण माणूस पोहोचवणार आहोत. किती भारी आहे ना हे? विचार करा, भारत हा चंद्रावर पाय ठेवणार आणि तेही स्वदेशी ताकदीवर. आता थोडं टेक्निकल बोलूया, पण काळजी करू नका, मी सगळं इतकं सोपं सांगणार आहे की जे तुम्हाला लगेच कळेल. गगनयानची टेक्नॉलॉजी खरंच नासाच्या लेवलची आहे का? हे Gaganyaan उडणार आहे ISROच्या सर्वात ताकदवान रॉकेटमधून, ज्याचं नाव आहे L V M three. या रॉकेटचे तीन टप्पे असतील. पहिला म्हणजे घन engine H S two hundred booster, द्रव इंधन ज्याचं नाव आहे विकास इंजिन, आणि तिसरं आहे cryogenic engine C E twenty. हे रॉकेट इतकं पॉवरफुल आहे की अंतराळवीरांना थेट चारशे किलोमीटर उंचीवर घेऊन जाईल आणि आतापर्यंत याच्या सगळ्या टेस्ट यशस्वी झालेल्या आहेत. समजा लॉन्च दरम्यान काही इमर्जन्सी आली तर काय होईल? यासाठी आहे crew escape system ही सिस्टम अंतराळवीरांना रॉकेटपासून सेफली दूर नेईल. याची टेस्ट दोन हजार अठरा मध्ये पॅड अब्रॉड टेस्ट आणि दोन हजार तेवीस मध्ये टीव्हीडी वन मध्ये यशस्वी झालेली आहे. म्हणजे आपली सेफ्टी हंड्रेड पर्सेंट आहे. क्रू मॉड्यूल म्हणजे अंतराळवीरांचं अंतराळातलं घर. यामध्ये ऑक्सिजन, टेम्परेचर कंट्रोल आणि अशा गोष्टी असतात ज्याच्याने मानवी शरीराच्या सगळ्या गरजा पूर्ण होतील. याचं वजन तब्बल फाय पॉईंट थ्री टन आहे आणि यामध्ये दोन पॅराशूट सुद्धा आहेत जे सेफ लँडिंगसाठी पुरेसे आहेत. सर्व्हिस मॉड्यूल याला पॉवर आणि सपोर्ट देईल. इमॅजिन करा, अंतराळात आपल्या भारताचं स्वतःचं घर. ही सिस्टम अंतराळवीरांना ऑक्सिजन, स्वच्छता आणि गरजेच्या गोष्टी देईल. एक खास गोष्ट, ही सगळी सिस्टम मेड इन इंडिया आहे. आपल्याला कुठेही परदेशावर अवलंबून राहण्याची गरज नाही. आपले super hero group captain Prashant, Ajit Krishnan, Angad Pratap आणि shubhanshu shukla यांना रशिया आणि बँगलोरच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये कठीण प्रशिक्षण मिळालेलं आहे. आणि हो, shubhanshu shukla तर इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर जाणारे पहिले भारतीय नागरिक आहेत. यांचा हा अनुभव गगनयानासाठी गेम चेंजर ठरणार आहे. मानवी मिशन आधी Vyommitra नावाचा अर्धमानवीय महिला रोबोट अंतराळात जाणार आहे. हा रोबोट मायक्रोग्रॅव्हिटी आणि रेडिएशनचे इफेक्ट तपासेल, ज्याचा आपल्या अंतराळवीरांना फायदा होईल. किती स्मार्ट आहे ना ही रोबोटची आयडिया. ओके, आजकाल टेक्नॉलॉजी किती वाढत चाललेली आहे ना, आणि यानुसार प्रत्येक व्यक्ती हा स्मार्ट होत चाललेला आहे. मोबाईलचा तेवढाच वापर करत आहे आणि मोबाईल वापरून आपले प्रोडक्ट काय घ्यायला पाहिजे, काय नाही घ्यायला पाहिजे हे डिसाईड करत आहे. आणि या रेसमध्ये तुम्ही तुमच्या ग्राहकांपर्यंत पोहोचण्यासाठी डिजिटल मार्केटिंगचा वापर खूप चांगल्या पद्धतीने करू शकता. आणि याच्याने काय होतं ना की तुमचा बिझनेस त्या लोकांपर्यंत पोहोचतो जे लोक तुमच्या प्रोडक्टला शोधत आहेत किंवा तुमच्या प्रोडक्टची ज्यांना खरंच गरज आहे त्या व्यक्तीपर्यंत तुमची माहिती थेट पोहोचते. पण आता प्रश्न येतो की हे डिजिटल मार्केटिंग करायचं कसं? तर घाबरू नका, यासाठीच मी एक डिजिटल मार्केटिंगचा कोर्स घेऊन आलेलो आहे, ज्या कोर्समध्ये तुम्हाला झिरो टू हिरो पूर्ण नॉलेज या डिजिटल मार्केटिंग बद्दल भेटणार आहे. इमॅजिन करा की तुम्हाला काहीच येत नाही, तिथून याची सुरुवात होणार आहे. जसं तुम्हाला फोटो कसा बनवावा, व्हिडिओ कसा बनवावा, एक ग्राफिक आर्ट कसं बनवायला पाहिजे. कारण की एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या मोबाईल स्क्रीन एवढाच एरिया आपल्याकडे फक्त दोन ते तीन सेकंदासाठी भेटत असतो आणि या दोन ते तीन सेकंदामध्ये आपल्या ग्राहकांना आपल्या बिझनेसबद्दल पूर्ण इन्फॉर्मेशन डिलिव्हर करणं खूप महत्त्वाची असते. नाही तर खूप जणांचे कॅम्पेनिंग्स मिस होऊन जातात. तुम्हाला अशा भरपूर साऱ्या ॲड दिसत असतील ज्या तुमच्या महत्त्वाच्या आहेत, पण खूप मोठं कॉम्प्लिकेटेड असल्यामुळे तुम्ही ती पूर्ण ॲड वाचतच नाही.
असं तुमच्या ॲड सोबत नाही व्हायला पाहिजे. इतक्या डीपमध्ये तुम्हाला डिजिटल मार्केटिंग बद्दल या बॅचमध्ये नॉलेज भेटणार आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की ही डिजिटल मार्केटिंगची कोर्सची फी साधारण ते चाळीस ते पन्नास हजार रुपये एवढी असेल. हो बरोबर, मार्केटमध्ये याच रेट चालू आहेत, पण मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहे फक्त आणि फक्त चारशे नव्वद रुपयामध्ये हाच ॲडव्हान्स डिजिटल मार्केटिंगचा कोर्स. तर वेळ न गमावता लवकरात लवकर खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून या कोर्समध्ये ॲडमिशन घेऊन टाका. लिंक तुम्हाला वर आय बटनवर पण दिसत असेल आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला त्याची लिंक भेटून जाईल. या लिंकवर क्लिक केल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला डिजिटल मार्केटिंग कोर्सबद्दलची काही इन्फॉर्मेशन दिसेल, त्या कोर्सवर क्लिक करा. त्याच्यानंतर लगेच एक साइन अप फॉर्म येईल, तिथे तुमचा युजर I D बनवा आणि त्यानंतर पेमेंट भरून कोर्सला जॉईन करून घ्या. कोर्स सुरू झालेला आहे, लवकरात लवकर जॉईन करा. ही अपॉर्च्युनिटी घडी घडी येणारी नाही, तर या अपॉर्च्युनिटीला मिस करू नका. आणि आता वळूया आपल्या टॉपिककडे. आता तुम्ही खरंच उत्सुक असाल की हे सगळं गगनयानाचं कधी होणार. चला आता एक टाइमलाईन बघूया. पहिली टेस्ट एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला यशस्वी झाली, म्हणजे आता आपण एक पायरी पुढे चाललेलो आहोत. दुसरी टेस्ट दोन हजार पंचवीसच्या अखेरीस होणार आहे. Vyommitra मोहीम दोन हजार पंचवीसच्या अखेरीस अंतराळात जाईल आणि दोन हजार सव्वीस मध्ये आणखी दोन टेस्ट होतील. ह्या सगळ्या टेस्ट म्हणजे अंतराळवीरांच्या सेफ्टीची आणि परफेक्शनची गॅरंटी. तयार व्हा मित्रांनो, मार्च दोन हजार सत्तावीस मध्ये आपले अंतराळवीर आणि व्योमनॉट्स अंतराळात झेप घेणार आहेत. हा क्षण प्रत्येक भारतीयांसाठी खूप अभिमानाचा असेल. या मोहिमेचा खर्च वीस हजार एकशे त्र्याण्णव कोटी रुपये एवढा आहे, म्हणजे two point four billion dollars. आणि हो, हे इतर देशांच्या तुलनेत खूप कमी आहे. हे आपल्या ISROचं बजेट फ्रेंडली मिशन आहे. आता एक सुपर इंटरेस्टिंग प्रश्न, आपल्या भारताच्या इतिहासाच्या काही संस्कृती आणि परंपरेनुसार समुद्राला ओलांडणं पण पाप मानलं जातं, मग Gaganyaan तर थेट अंतराळात जाणार आहे, हे योग्य आहे का? मित्रांनो, आपली भारतीय संस्कृती ही फक्त परंपरेपुरतीच मर्यादित नाही. आपण हजारो वर्षापासून विज्ञान, खगोलशास्त्र आणि गणितात आघाडीवर होतो. आर्यभट्ट यांनी पृथ्वी गोल आहे आणि ती सूर्याभोवती फिरते हे सांगितलं. वराहमिहिरनी ग्रहांचा अभ्यास केला. Gaganyaan हे आपल्या वैदिक वारशाचं आणि आधुनिक टेक्नॉलॉजीचं एक मिश्रण आहे. समुद्र पार करण्याचा नियम हा काळानुसार बदलला आणि आता अंतराळात प्रवास म्हणजे आपल्या येणाऱ्या भविष्याचं यश आहे. Gaganyaan म्हणजे आपल्या संस्कृतीचं गौरव आहे आणि प्रत्येक भारतीयासाठी प्राऊड मुमेंट आहे. आता शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा पॉइंट, Gaganyaan यशस्वी झालं तर काय होईल? भारत जगातला चौथा असा देश बनेल जो अंतराळात माणसांना पाठवू शकतो. आपलं नाव ग्लोबल स्टेजला गाजेल आणि सगळे भारतीयांकडे आदराने पाहतील. यामुळे रोबोटिक्स, इलेक्ट्रॉनिक्स आणि मेडिकल सायन्स यामध्ये नवीन शोध लागतील. आपली टेक्नॉलॉजी नासाच्या लेवलपर्यंत जाईल. आणि महत्वाची गोष्ट, आपण अंतराळ मिशनसाठी कुठल्याही परदेशी टेक्नॉलॉजीवर डिपेंड राहणार नाही. सगळंच मेड इन इंडिया असेल. दोन हजार तेहतीस पर्यंत भारताची अंतराळ इकॉनॉमी ही चौवेचाळीस बिलियन डॉलर पर्यंत असेल. यामुळे लाखो जॉब्स, नवीन स्टार्टअप्स आणि ग्लोबल मार्केटमध्ये काही पर्सेंटचा हिस्सा मिळेल. गगनयानमुळे आपली नवीन पिढी विज्ञान, टेक्नॉलॉजी आणि स्पेस इन्व्हेन्शन मध्ये करिअर करण्यासाठी प्रेरित होईल. आपले तरुण हे चंद्र आणि मंगळाचे स्वप्न पाहतील. मायक्रोग्रॅव्हिटीच्या रिसर्चमुळे आरोग्य, शेती आणि बायोलॉजी मध्ये नवीन प्रयोग होतील, जे मानवजातीसाठी फायदेशीर ठरतील. मित्रांनो, तुम्हाला आता एक प्रश्न विचारतो. Gaganyaan यशस्वी झाल्यावर तुम्हाला कोणत्या क्षेत्रावर माहिती घेण्यात जास्त इंटरेस्ट असेल? अंतराळ संशोधन, टेक्नॉलॉजी का इकॉनॉमी? आणि खरंच सांगा, सध्याची सिच्युएशन पाहता तुम्हाला खरंच असं वाटत आहे का की दोन हजार चाळीस पर्यंत आपण चंद्रावर पाय ठेवू शकू? या प्रश्नाच्या उत्तरासह तुमचं पण काही मत असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्यासाठी तुमची प्रतिक्रिया खरंच खूप महत्वाची ठरेल. मित्रांनो, Gaganyaan ही फक्त एक मोहीमच नाही, तर भारताच्या स्वप्नाचं, ताकदीचं आणि भविष्याचं एक प्रतीक आहे. मार्च दोन हजार सत्तावीस मध्ये जेव्हा आपले अंतराळवीर अंतराळात झेप घेतील, तेव्हा प्रत्येक भारतीयाचं डोकं अभिमानानं उंचावेल. ही माझी व्हिडिओद्वारे माहिती सांगण्याची पद्धत जर तुम्हाला आवडलेली असेल तर नक्कीच लाईक करा. बघूया किती जण लाईक करतायत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण की हा एक भारताचा अंतराळात जाण्याचा प्रयत्न मी सोप्या भाषेत या व्हिडिओमध्ये समजावून सांगितलेला आहे. आणि या व्हिडिओद्वारे अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, मी जे कोर्स बद्दल मेन्शन केलेलं होतं तो कोर्स तुम्हाला इथे दिसत असेल, याच्यावर क्लिक करून आत्ताच ऍडमिशन घेऊन टाका. जय हिंद.